नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, खूपच कमेंट करत असता तुम्ही की आम्हाला सोजतमध्ये ब्रीड दाखवा, आपल्या भागातील जे फार्म असतील. मित्रांनो, आतापर्यंत सगळ्यात बेस्ट फार्म मी आपल्या चॅनलवरती दाखवतोय. मित्रांनो, एवढ्या मोठा फार्म अजून आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेला नव्हता. सगळ्यात बेस्ट फार्म तुम्हाला दाखवतोय आणि हा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, हा सगळ्या व्हिडिओपेक्षा मित्रांनो एक युनिक व्हिडिओ असणार आहे. कारण की मित्रांनो, हा जो लॉट आहे, हा संपूर्ण लॉट यांनी बच्चे आणलेले होते. बच्चे नेमके कुठून आणले, किती महिन्याचे आणले, काय किमतीचे आणले, हे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण लॉट हा विक्रीसाठी आहे. कारण की मित्रांनो, आता पुढे बकरी ईद येत असल्या कारणाने मित्रांनो, कुर्बानीसाठी जे बोकड लागत असतील तर त्यासाठी मित्रांनो इथं बोकड विक्रीसाठी आहेत. बोकड सोबत मित्रांनो जर कोणाला शेळी पालनासाठी बोकड लागत असतील, पाठी लागत असतील किंवा शेळ्या लागत असतील तर मित्रांनो ते देखील इथे विक्रीसाठी आहे. ओरिजिनल प्युअर सोजत मित्रांनो माल विक्रीसाठी आहे. प्लस मित्रांनो आपलं वातावरण सेट झालेला माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, कारण की मित्रांनो बच्चे त्यांनी आणलेले होते. आता हे बच्चे आपल्या वातावरणात पूर्ण सेट झालेले आहेत. जवळपास मित्रांनो 2-2 दात बच्चे हे झालेले आहेत. तुम्हाला ते पण तुम्हाला बघायला भेटेल. काही खस्सी बोकड जे कुर्बानीच्या कामाला येतील, काही आंडूल बोकड आहे जे आपल्या शेळी पालकांना लागत असेल आपल्या शेळींना क्रॉस करण्यासाठी ते देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि मित्रांनो काही पाटी आहेत बच्चे ते देखील तुम्हाला घ्यायला भेटेल. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा मित्रांनो, हा व्हिडिओ एक नंबर व्हिडिओ बनणार आहे. जर तुमचे कोणी मित्र असतील ज्यांना सोजतमध्ये काम करत असेल तर मित्रांनो ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. फार्म एक नंबर आहे, सगळं सेटअप पण दाखवेल, सगळ्या शेळ्या सगळे बोकड तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, सगळ्यात अगोदर तुमचा पूर्ण परिचय, तुमचा ॲड्रेस वगैरे सांगा.
नमस्कार, मी विजय गंगाराम पाटील, मुक्काम पोस्ट निमडाळे, तालुका जिल्हा धुळे.
बरं, तर तुमचा जो हा फार्म आहे कधीपासून आहे, तुम्ही आता नेमकी अशी सुरुवात कशी केली?
सुरुवात आम्ही 23 एप्रिल 2024 पासून सुरुवात केलेली आहे.
बरं, तर सुरुवातीला किती नग आणले होते, कसं आता तुमच्या इथं मला बोकड दिसत आहे, पाठी दिसत आहे, हे कसे आणले होते तुम्ही, कुठून आणले होते, कसे आणले, काय किंमत?
सुरुवातीला सोजतवरून आणले होते. सुरुवातीला 2-2 महिन्याचे बच्चे आणलेले होते आम्ही.
सुरुवातीला 2-2 महिन्याचे बच्चे.
2-2 महिन्याचे बच्चे आणले होते. आता ते 2-2 दात झालेले आहेत, काही झालेले आहेत, काही होत आहेत.
बरं, हां, म्हणजे सोजतवरनं, म्हणजे राजस्थानवरनं, राजस्थानमध्ये सोजत तालुका आहे.
राजस्थानवर. हो,
बरं, तिथून तुम्ही हा माल आणला होता. तर हा माल तिथून कुठल्या फार्मवरनं आणला होता का बाजारात आणला होता का कुठून आणला होता?
तिथून आणले. नाही, फार्मवरून आणलेलं नाही, बाजारातून आणलेलं नाही. शेळी पालन जे करणारे होते शेतकरी, त्यांच्याकडून घेतलेलं आहे.
बरं, शेतकरी त्यांच्याकडून हा माल घेतलेला होता. ज्यावेळेस घेतला त्यावेळेस 2-2 महिन्याचे होते.
2-2 महिने
बरं, आज आता आपल्या एप्रिलमध्ये तुम्हाला जवळपास 1 वर्ष होण्यात येईल.
होणे.
बरोबर, म्हणजे ते बच्चे आता 1 वर्षाचे पहिले बच्चे, वरचे बच्चे तुम्हाला आपल्याला बघायला भेटतील सगळे बच्चे. याच्या मित्रांनो काही यांनी 2-2 दात केलेले आहेत, तर तुम्हाला संपूर्ण दाखवेल, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे एक नंबर ओरिजिनल सोजत, कुठल्याही प्रकारचं क्रॉसमध्ये तुम्हाला बघायला भेटणार नाही, कारण की त्यांनी कुठल्याही प्रकारे फार्मवरनं किंवा कुठून डायरेक्ट शेतकऱ्याकडनं माल घेतलेला आहे. तर सर हा संपूर्ण माल विक्रीसाठी आहे का?
हो, विक्रीसाठी
म्हणजे पाठा, बोकड, खस्सी, आंडू सगळे का बरं, म्हणजे सगळं का विकताय?
संपूर्ण संपूर्ण. सगळं विकायचा उद्देश असा आहे की आम्ही हा लॉट काढल्यावर परत अजून दुसरा लॉट आणायचा आहे आम्हाला, लहान बच्चे आणायचे, ते वाढवायचे, परत विक्री करायची.
हां, परत दुसरे बच्चे आणायचे, लहान बच्चे आणायचे. बरं, तर मित्रांनो एक प्लस पॉईंट तुम्हाला याच्यामध्ये, तो म्हणजे असा, आता तुम्ही जर लहान बच्चे डायरेक्टली घेता तर डायरेक्टली लहान बच्चे घेतल्यावर मित्रांनो कुठेतरी मर्तुकीचं प्रमाण तुम्हाला बघायला भेटेल किंवा वातावरण सेटचं तुम्हाला बघायला भेटेल. आता हे जे तुम्हाला बघायला भेटतं इथे बोकड वगैरे, हे सगळे मित्रांनो वातावरण आपलं मॅच आहे त्यांना. जवळपास आता 10-11 महिन्यापासून त्यांना इथलं सगळं जे वातावरण आहे, जे क्लायमेट आहे, सगळं त्यांना सूट आहे. जे म्हणजे आपलं महाराष्ट्राचं प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याचं वातावरण त्यांना मॅच आहे. तर जेव्हा तुम्ही सुरुवातीला आणले, आता जसं आपण नवीन कुठला तरी माल खरेदी करतो, आता परराज्यातील माल तुम्ही आणलाय राजस्थानहून, तर याच्यामध्ये तुम्हाला काही मरतूक आढळली का?
हो, बरोबर.
किती तुम्ही नग सुरुवातीला आणले होते?
85 नग आणलेले होते, त्याच्यातून 5 नग दगावलेले,
85 आणले होते, त्याच्यातनं 5 दगावलेले.
5 दगावलेले.
अरे वा मित्रांनो, मरतुकीचं प्रमाण पण खूप कमी आहे, कारण की त्यांचं लक्ष चांगलं असेल त्यांच्यावरती, तुम्ही बघू शकतात. त्याच्यामध्ये 5 दगावले. कसं काय दगावले ते काही?
वातावरण ठीक झालं नव्हतं आणि सुरुवातीला आपल्याला अनुभव पण नव्हता, म्हणून डॉक्टर्स वगैरे लावून मग आपण त्यांना व्यवस्थित क्लिअर केलं.
बरं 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 बरं. तर आता यांना काही तुमचं लसीकरण वगैरे झालेलं आहे का? काही झालेलं आहे का?
लसीकरण झालेलं आहे,
बरं. आणि आता हा तुमचा माल मी ऐकलं, म्हणजे आता तुमचा हा जो माल आहे संपूर्ण आपल्या परिसरात फिरून चरून आलेला आहे.
फिरून चरून आलेलं आहे.
बरोबर, म्हणजे इथं बंदिस्त नाही आहे, अर्ध बंदिस्त आहे.
अर्धबंद दिसतंय आप.
बरं, किती टाइम चरायला सोडता तुम्ही?
सकाळी 11 वाजता जाता चरायला, 4 वाजेला येऊन जात.
हां, 4 वाजायला येऊन जाता. त्याच्यानंतर मी पाहिलं काय तर तुम्ही आता त्यांना जे आपली पत्ताकोबी ती पत्ताकोबी तुम्ही मित्रांनो बघू शकता, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, संपूर्ण पत्ताकोबी त्यांनी खाल्ली.
पत्ता पत्ता कोबी टाकलेली होती.
हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. तर टोटल आज आपल्याकडे 80 नग आहेत.
80 नगर
80 पैकी बोकड किती आहेत?
80 पैकी बोकड 60 आहे.
60 बोकड आहेत, म्हणजे 20 आपल्याकडे पाटी किंवा शेळ्या बघायला भेटतील.
शेळ्या आहेत.
त्याच्यामध्ये आता खस्सी बोकड किती आहेत जे कुर्बानीच्या कामाला येतील?
खस्सी बोकड त्याच्यात 30 खस्सी बोकड आहेत.
30 खस्सी बोकड आहेत.
खस्सी बोकड
बरं, आणि मग बाकी 30 आंडू आहे.
अंडू आहे.
चालेल, तर आपल्याला एक एक बघू द्या क्वालिटी वगैरे. आपण अगोदर क्वालिटी दाखवू मित्रांनो, तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल बोकडांची. आता ह्या कंपार्टमेंटमध्ये सगळे आंडू आहे का?
हो, सगळे अंडू.
बरं, तर मित्रांनो जर तुम्हाला तुमच्याकडे शेळ्या असतील ना, तर शेळींना क्रॉस करायसाठी तुम्ही आंडू बोकड घेऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इकडे काही पाठी देखील बघायला भेटतील शेळ्या, ते तुम्हाला त्या पण मी दाखवणारच आहे. तो तुम्हाला पहिले अगोदर बोकड वगैरे दाखवतो. जर तुमच्याकडे शेळ्या असतील दुसऱ्या, तर त्यांना क्रॉस करायसाठी तुम्ही इथून बोकड घेऊन जाऊ शकतात. ओरिजिनल सोजत जातीचे तुम्ही बघू शकतात. हे दोन दोन दात आहे मित्रांनो, काही अजून अदातच असतील पण ईदपर्यंत दोन दोन दात पूर्ण करतील. काहींनी केलं दात पूर्ण, काहींनी दात करायची बाकी आहेत. जसं आता हा बोकड धरा 2 मिनिटं, याचे दात बघू. याच्यात थोडा डाऊट आहे, हा दाताला पूर्ण आहे का नाही असं. अरे बाप, अरे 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 <laughs> बघू द्या. हां मित्रांनो बघा, डाऊट बरोबर होता माझा, याने दात केलेले नाही, हा असा आदात आहे.
केलेलं नाही काय, केलेलं नाही काय.
तर तुम्ही बघू शकतात काही अदातमध्ये आता याने केलेले असतील बहुतेक, याचे आपण बघून घेऊ. हे बघा, याने नुकतेच 2 केलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
दोन दोन नुकतेच केलेले
तर हे जे काही करायचे बाकी हे देखील ईदपर्यंत 2 दात होतील आणि हे काही 2 दात झालेले मित्रांनो. म्हणजे याचं जे फीचर झालेलं आहे, जे याचं शरीर बॉडी झालेली सेम याची देखील तशी असणार आहे. आता हा याच्यापेक्षा वयाने कमी आहे. तर हे सगळे मित्रांनो जर तुम्ही चांगलं आता 2 दातमध्ये म्हणजे यांचं वाढतं शरीर आहे, तुम्ही जर आता खरेदी केलं तर खरेदी केल्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे जर चांगलं फिडिंग वगैरे असेल, गहू वगैरे खाऊ घालशाल किंवा मक्का वगैरे खाऊ घालशाल तर मित्रांनो नक्कीच यांचं वजन हे 100+ तुमच्याकडे होणार आहे. कारण की मित्रांनो जातीला ओरिजिनल सोजत आहे. भरपूर दिवसापासून तुमच्या कमेंट होता की आकाश भाऊ आम्हाला सोजत जातीचे बोकड असतील काय असतील दाखवा. तर मित्रांनो हा संपूर्ण सेट झालेला माल तुम्हाला बघायला भेटणार आहे. पत्ता व्यवस्थित ऐकून घ्या. निमडाळे गाव आहे, तालुका जिल्हा धुळे, तुम्हाला बघायला भेटेल तिथे हे.
जर कोणीही धुळ्याजवळचे असणार किंवा धुळ्यापासून कितीही लांब असले तरी तुम्हाला राजस्थान जायची गरज नाही आहे. तुम्हाला हा सोजतचा ओरिजिनल माल इथं निमडाळे गावात घ्यायला भेटणार आहे. तालुका जिल्हा धुळे इथला माल आहे. हा कुठला याच्यात आहे? हा हा नाही, गुजरी आपला अजमेरीमध्ये आणलेला दिसतोय.
भेटेल ना. गुजरी. हो, अजमेर.
अजमेरी हा कसा सापडला तुम्हाला एक? तो तो माझ्या मागे लागतोय.
पडला तो एक.
<laughs> अरे बस भाई, तेरा भी नाम नाही लेता मी अभी.
चप आहे, चप आहे, चप चप चप.
मित्रांनो, हा पण अजमेरीमध्ये, त्याला राग येतोय माझं नाव घेत नाही असं म्हणून. <laughs> तर हे बघा, हे बाकी ओरिजिनल तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो, हा अजमेरी सोजतमध्ये क्रॉस झालेला दिसतोय म्हणून तो तसा बघायला भेटतोय, पण बाकी हे ओरिजिनल तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्हाला तिकडे खरेदीला किती दिवस लागले होते?
खरेदीला आम्हाला 10 दिवस लागले होते.
10 दिवस लागले होते. बरं, कसं काय होते तिकडची खरेदी? तिकडचं काय म्हणजे आता बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही पण तिकडे जाऊन घ्यावा, आणि कसं काय तिकडचं म्हणजे खरेदी वगैरे, की तिकडचे लोक वगैरे असतील, किंवा आता बऱ्याच लोक म्हणतात की आम्ही तिकडे गेला काही फार्मवरती गेला फ्रॉड होतो. तिकडे बऱ्याच लोक म्हणतात आम्ही फार्मवरती गेलो फ्रॉड झालं, रस्त्यामध्ये त्रास होतो बऱ्याच लोकांना,
ते आहेत ना, बाकीचे लोक आहेत. रस्त्यामध्ये त्रास होतो, MP बॉर्डरला त्रास होतो, MP मध्ये जास्त त्रास होतो आणायच्या वेळेस.
MP border त्रास होतो, बरोबर, आणायच्या वेळेस, नाही तर राजस्थानमध्ये काही त्रास नाही, बरोबर.
राजस्थानमध्ये काहीच त्रास नाही.
तर मित्रांनो, इथं काय तुम्हाला किलोवर भेटणार नाही आहे की म्हणजे गुळाचं पाणी पाजलं किंवा काही पाजून खाऊ पिऊन तुम्हाला किलोवर भेटेल असं, डायरेक्ट नगावर तुम्हाला भेटणार आहे. किमती वगैरे मित्रांनो तुम्हाला इथं आल्यावर किमती ठरवल्या जातील, कारण की माल हा टोटल 80 नग आहे. तर तुम्ही याच्यापैकी कोणता नग घेताय, काय नग घेताय हे तुम्हाला फोनवरती सांगण्यात येईल. तुम्हाला अशा व्हिडिओमध्ये किमती वगैरे सांगल्या जाणार नाही. तुम्ही फोन लावा, फोनवरती तुम्हाला किमती सांगितल्या जातील. तर तुम्हाला टोटल माल बघायला भेटतोय. सगळे दोन दात अदात, दोन दात अदातमध्ये तुम्हाला बच्चे, पाठी, बोकड सगळे बघायला भेटतील. याच्यामध्ये बघा, हे एक आलेलं दिसतंय थोडं तोतापुरीमध्ये, हे बघा बसलेले, हे एक तोतापुरीमध्ये आलेलं दिसतंय. हां, हे पण बघा, ही एक नंबर क्वालिटी कानाची लेंथ बोकड आहे. हा कस्सीचा कंपार्टमेंट दिसतो बाकी, हा ना, खस्सी हा एक आलेला दिसतो अंडूल, त्याच्यामध्ये थोडा दिसतो एक, ते बाकी अंडुले मित्रांनो.
कशाचं कंपनी.
बाकी खस्सीचा तुम्हाला बघायला भेटेल. जर कोणाला कुर्बानीसाठी बोकड घ्यायचं आहे, अजून इथून ईद आहे बऱ्याच दिवस, तेवढ्या दिवसामध्ये देखील मित्रांनो तुम्ही यांचं वेट गेन करू शकता आणि ईदच्या वेळेस तुम्ही विकू शकता हा माल. तर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही तसं पण करू शकतात. सोजतला मित्रांनो खूप डिमांड आहे ईद मार्केटला, तर तुम्ही तसं पण करू शकतात. हे बघा, तर चला आज तुम्हाला थोडा पाठी वगैरे दाखवतो. जर कोणाला पाठी घ्यायची असतील तर तुम्हाला ते आपण दाखवतो तिकडे जाऊन. दादा, आता ह्या ज्या पाठी आपण दाखवतो इथं, या पाठी पण यांच्यासोबत आल्या होत्या, त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या.
हो, त्यांच्यासोबत त्यांच्या पहिले वेतामध्ये.
बरं, मग आता ह्या पहिल्या पहिल्या वेतामध्ये असतील, बरोबर.
हो, सगळ्यांनी एक एक दिले.
तर सगळ्यांनी एक एक बच्चे दिले का? किती जणले आता यांच्यापैकी?
त्याच्यात 13 जणलेले आहे.
13 जणले.
हो,
आणि क्रॉस याच बोकडाकडं झालं, बोकडाकडं.
त्याच बोकडांकडून झालं.
बरं, ठीक आहे. आता हे जे बच्चे बघायला भेटते आपल्याला, हे किती किती महिन्याचे बच्चे?
हो, या आता काय बाकीचे 15 दिवसाचे, बाकी एक महिन्याची आहे.
बरं मित्रांनो बघा, एका महिन्याचे 15 दिवसाचे, म्हणजे महिन्याच्या आजचे बच्चे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, बच्चांची क्वालिटी बघा, सुपर क्वालिटी आहे. हे बघा, बाकी बच्चा पाजण्याच्या बाबतीमध्ये शेळ्या कसं काय चांगल्या आहेत?
चांगलं आहे,
दूध वगैरे बच्चांचे पोटं भरतात असे दूध आहेत का?
फोटो भरून जातात, दूध आहे.
ठीक आहे, आता तर पहिल्या वेतामध्ये म्हणून थोडं दूध कमीच राहील. तर मित्रांनो क्वालिटी तुम्हाला दाखवतो. पहिल्या पहिल्या वेतामध्ये पाठी जनलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात.
हे बघा, पत्ताकोबी खाता आहे. हे बघा, इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल. पहिल्या पहिल्या वेतामध्ये संपूर्ण मित्रांनो ह्या जनलेल्या आहेत. तुम्हाला एखादीचे दात पण दाखवू शकतो मी धरून. घ्या दादा, 2 मिनिटं, एखादी दातं दाखवू ना, तुम्हाला बघायला भेटेल. हा सुद्धा कुठली घ्या, काय टेन्शन नाही, तुम्हाला बघायला भेटेल. बघू दे, बघू दे, बघू दे. मित्रांनो बघा, दोन दात. ही बघा, फक्त वय दोन दात केलेले आहेत. दोन दातामध्ये पहिल्या वेतामध्ये ही लागलेली आहे, म्हणजे त्यांनी आदातमध्ये लावली असेल ती, म्हणून दोन दातमध्ये लागलेली आहे. तुम्ही बघू शकतात, खाली बच्चे पण आहे. हे बच्चे या शेळ्यांसोबत भेटतील ना?
शेळ्यांसोबत.
शेळ्यासोबत ना, वेगळे नाही भेटणार ना?
नाही.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, बच्चे तुम्हाला शेळींसोबत घ्यावे लागतील. तर टोटल 20 शेळ्या आहेत का?
20 शेळ्या.
हां, तर टोटल 20 शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. जनल्या सगळ्या?
नाही, 13 जनलेले.
13 जनलेल्या आहेत. बाकी गाभणी आहेत का माझं?
बाकी गाभण.
कुठल्या गाभणी वगैरे दाखवता का थोडं? ही गाभण आहे मित्रांनो, ही गाभण आहे का जनलेली? बच्चे पिरू आले तिला, जनलेली.
जनलेली.
हे पण जनलेली. कुठे ही गाभण आहे का? तर मित्रांनो, ही गाभण आहे. ही गाभण बघा.
ही गाभण.
कुठली तिकडे गाभण आहे का? ही बघा गाभणमध्ये मित्रांनो शेळी.
ही पण गाभण.
ही पण गाभणमध्ये. हिची कानाला लय भारी आले, मोठे कान आले हिचे एकदम. तुम्ही बघू शकता. दोन दाते.
दोन दात.
हे बघा मित्रांनो, दोन दात फक्त. हे बच्चे बघा. <laughs> अरे जाऊ दे, जाऊ दे, गेली गेली गेली. मित्रांनो, हा जो सेटअप केलेला आहे यांनी, खूप कॉस्टली सेटअप त्यांनी केलेला आहे बच्चांसाठी, शेळींसाठी. म्हणून त्यांचं मरतुकीचं देखील प्रमाण मित्रांनो खूप कमी होतं, कारण की त्यांचं जर लक्ष हे खूप विशेष असणार आहे. म्हणून गव्हाणी वगैरे तुम्ही बघू शकतात, पूर्ण सेटअप जबरदस्त सेटअप केलेला आहे. हा संपूर्ण लॉट काढून परत बच्चे आणून परत ते बच्चे मित्रांनो वाढवून त्यांना सेल करतील, असं त्यांचा सेटअप त्यांनी केलेला आहे संपूर्ण. जर कोणाला बोकड वगैरे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे असतील सोजतमध्ये ओरिजिनल, तर तुम्ही आत्ताचा संपर्क साधा, तुम्हाला घ्यायला भेटेल. एक दोन बच्चे त्यांच्याकडे देखील तुम्हाला असे बघायला भेटतील जे थोडे क्रॉसमध्ये आलेले आहेत, आपल्या गुजरीमध्ये थोडं क्रॉस झालेले आहे, काही एक दोन आहेत तोतापुरीमध्ये. पण मित्रांनो, त्याच्यापासून दुसरं ब्रीड क्रॉस झालेलं नाही आहे, हे पक्का आहे. कारण की हे जे तुम्हाला रिझल्ट बघायला भेटतोय हा रिझल्ट ओरिजिनल सोजतचा आहे. तुम्ही बघू शकता, ओरिजिनल सोजतचा रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल.
सोजत ओरिजिनल.
हे बघा, महिन्याचा आतलं बच्चं मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतंय क्वालिटीचं. हे बघा, आता तसं पाईप लावलेलं आहे, इथं पाणी येतं टपामध्ये, तर पाणी पिता, गव्हाणीत चारा खाता, तुम्ही बघू शकता. हां, आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आता यांना चारा वगैरे काय खाऊ घातला?
चारा आता बाहेर चरायला जातात. त्याच्यानंतर समजा आता बाहेर काही नाहीच आहे पर्याय, तुरीचा चारा खाऊ घालतो.
हां, बरं,
त्याच्यानंतर दादरची कुट्टी, दादरचा हिरवा चारा, त्याच्यानंतर गवारची कुट्टी मागवतो आम्ही.
हां हां, गवार, आपल्या गवारच्या शेंगा,
गवारची कुट्टी पण भेटते, ती पण खाऊ. गवारच्या पूर्ण झाडाचीच कुट्टी तयार, ती पण.
हां, झाडाची कुट्टी ती पण खाता. बरं, तर अच्छा, आणि आता सुडबाबळ खाता.
सुबाबळ खाता. त्याच्यानंतर शेवगा.
बरोबर. आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला आणला तेव्हा काय खाऊ घातलं?
सुरुवातीला जेव्हा आणले आम्ही तेव्हा तिकडनंच गुजरातमधून आपलं राजस्थानमधून आम्ही जव आणलेली होती.
हां. जाऊ.
जव, परत याची कुट्टी आणलेली होती, गव्हाची कुट्टी आणली होती, हरीपत्ती आणलेली होती.
हरिपत्ती. बरं, मग ते थोडं थोडं ते पण खाऊ घालतात.
सुरुवातीला 2 महिने पूर्ण त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन केलेलं होतं, म्हणून ते थोडंसं
हां, बरं बरं. सुरुवातीला ते खाऊ घालावं लागलं असं का? बरं
लेवल लागत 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 मग ते बरोबर मॅच होऊन गेले.
बरोबर. आणि मग ते शेतकरी काय खाऊ घालायचे तुम्ही ज्यांच्याकडनं आणले ते काय खाऊ घालायचे?
ते पण हेच खाऊ घालतात.
बरं, म्हणजे आता ते जंगलामध्ये फिरत असतील ना मग त्या
जंगलामध्ये फिरताना ते जंगलामध्ये त्यांच्याकडे मेहंदीचं प्रमाण जास्त आहे.
मेहंदी मेहंदी मेहंदी.
मेहंदी मेहंदी आपण जी लावतो ना मेहंदी हाताला, त्याला त्या मेहंदीचं प्रमाण जास्त आहे.
हां हां, बरं, अच्छा, हां,
ती मेहंदी खाऊ घालतात ते लोक. मेहंदी, लिंबाचा पाला, हरीपत्ती, गवारकुट्टी, जवस.
बरं, हो हो, बरं बरं. मग आता यांना काय तसं मॅटर करत नाही, आता हे बिंदास खाऊ शकतील आपल्याकडचं तर.
हा, हे बिनधास्त आता आपल्याकडचं खाऊ शकतो.
बरोबर. मित्रांनो, आपल्याकडचा चारा हे बिंदास खातील, कारण की यांना आता इथं झालेले आहेत 9-10 महिने जे झाले असतील ते तुम्ही बघू शकतात. यांच्यापेक्षा मोठे बच्चे आणले असतील त्यांनी, कारण की महिन्यातले आत्ते बच्चे, हां, चारा खाणारे बच्चे त्यांनी आणले होते.
त्यांच्यापेक्षा मोठे बच्चे.
जवळपास 2-3 महिन्याचे बच्चे असतील. त्याच्यामध्ये काहींनी दातं केले, काहींनी दातं केले नाही आहे. एप्रिलमध्ये 1 वर्ष होतील त्यांना आणायला. तुम्ही बघू शकता सेटअप टोटल संपूर्ण. तर हे बघा, तुम्हाला आता पाठी दाखवलं आहे इथं. पाठी तुम्ही बघितल्या, सगळ्या शेळ्या जनलेल्या आहेत, 13 जनलेल्या आहेत, बाकी गाभणी आहेत. टोटल 20 होत्या या. यांच्यात नाही झाली काही मरतूक पाठीमध्ये?
एक झाली होती.
एक झाली होती का?
हो.
बरं मित्रांनो, पाठीमध्ये एक झाली होती, 4 बोकडामध्ये झाली होती. बघा पाठ बघा केवढी सुंदर पाठ आहे मित्रांनो, गाभण दिसते बघा क्वालिटी. हे बघा बच्चं अंगावर येते. हे बघा मित्रांनो बच्चं, क्वालिटीचं बच्चं एकदम. तर मित्रांनो तुमचे खूपच कॉन्टॅक्ट, मला कॉल वगैरे की सोजत भेटतील का, सोजत भेटतील का. आता पूर्ण सेट झालेला माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, तो म्हणजे निमडाळे गाव, तालुका जिल्हा धुळे, इथं तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल. तर धुळे हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. बऱ्याच लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना माहीत नाही अजून धुळे कुठे आहे. तर मॅपला सर्च करा धुळे म्हणून, तर तुम्हाला मॅपला समजेल धुळे तुमच्या अंतरापासून किती आहे, तुमच्या गावापासून टोटल. तर चला आता तिकडे खस्सी बोकड पण तुम्हाला दाखवतो. मित्रांनो चारा टाकताना त्यांना आता जो आपण पत्ताकोबी टाकली त्यांनी, त्याच्यामध्ये काही अंडूल इकडे येऊन गेले होते. तर तुम्हाला ते देखील एकदम बघायला भेटेल. जसं हा इथं उभा आहे अंडूल आहे, त्याच्यानंतर तो तिकडचा तो एक अंडूल तुम्हाला बघायला भेटेल. बाकी हा खस्सी इकडचा, हां, त्याच्यानंतर तो तिकडचा खस्सी तुम्हाला बघायला भेटेल.
हा खर्ची,
मित्रांनो खस्सी बघताना असं स्वच्छ दिसेल तुम्हाला आंडूलच्या तुलनेत. आंडूल थोडा असा खराब दिसेल बघायला. हा अंडू आहे बघा.
हा खर्ची.
हां, हे बघा इकडचे खस्सी बोकड आहेत. जर कोणाला आता बघा हे ईद तुम्ही किती महिने इथून बघून घ्या, तर ईदपर्यंत जरी मित्रांनो हा 2-2.5 महिन्यामध्ये हा बोकड तुम्ही चांगलं फीड वगैरे दिलं त्याला तर तो ईदच्या कामाचा राहील. कारण की याच्यात देखील मित्रांनो 2-2 दात झालेले भरपूर आहेत आणि काही आहेत जे झालेले नाही ते ईदपर्यंत मित्रांनो बरोबर 2-2 दात होऊन जातील. तर एकदा नक्की फार्मला फोन करून या आणि व्हिजिट द्या.
तुम्हाला घ्यायला भेटेल. किमती वगैरे मित्रांनो तुम्हाला ह्या फोनवर सांगितलं तिथं बघा, खस्सी बोकडची हाईट वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, सगळी ओरिजिनल क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. बघा त्याचे दात बघू आपण, चला बघा बघा बघा, हे बघा मित्रांनो, नुकतेच 2 दात केलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. 2 दात बोकडे म्हणजे कुर्बानीच्या कामाचा आहे. जर तुम्हाला याला आता घेऊन परत 4 दातमध्ये किंवा पुढची दात करायचं तसं पण तुम्ही करू शकता मित्रांनो. मित्रांनो ही सुवर्ण संधी पुन्हा पुन्हा नाही आहे, तुम्ही बघू शकता. काही आहे तोतापुरी क्रॉसमध्ये एखादी आलेला आहे, तुम्ही ते देखील बघू शकतात. हे बघा, बाकी सगळे सोजत आहेत. कारण की मित्रांनो बच्चे खरेदी करताना काही बच्चे टाकावे लागले असतील तर टोटल माल खरेदी करायला आता तिकडे तुमची जी खरेदी होती तर ती किती म्हणजे कशी खरेदी झाली, खरेदी कशी केली तुम्ही बच्चांची खरेदी किती बरं, काय नाव होतं तिकडे?
नगवर केली ती. तिकडं आपल्यापेक्षा कॉस्ट जास्त,
बरं, तरी पण एका नगाची कुठून कुठपर्यंत खरेदी?
12पासून 15पर्यंत,
12पासून 15पर्यंत एका नगाची, 2 महिन्याच्या नगाची, 2 ते 3 महिन्याच्या, 12पासून तर 15पर्यंत.
2 ते 3 महिन्याच्या.
बरं मित्रांनो, 12पासून तर 15पर्यंत तिकडे गावखेड्यावर जाऊन त्यांनी माल खरेदी केलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्लस भाडं करा, टोटल खर्च 5 दिवसाचा, सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. आणि आता यांच्याकडे हा माल तुम्हाला संपूर्ण सेट झालेला माल भेटेल. आपलं वातावरण मॅच महाराष्ट्राचं. आता इथून तुम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही घेऊन जा, कारण की जो चारा मित्रांनो धुळे जिल्ह्याला लागलेला आहे तो चारा संपूर्ण तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात बघायला भेटेल. निम सगळीकडे, सुळबाबूळ सगळीकडे. त्याच्यानंतर आता जसं त्यांनी बोलले भुईमुगाची कुट्टी असेल, गवारची कुट्टी असेल, आता त्यांनी पत्ताकोबी खाऊ घातलं, त्याच्यानंतर अजून भरपूर हां दादर असेल, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला घ्यायला पूर्ण महाराष्ट्रात भेटेल.
तुरीची कुट्टी असेल, शेवगा असेल.
म्हणून आता यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही डायरेक्ट घेऊन सेटअप व्यवस्थित करू शकतात. खसी बोकड आहेत, आंडूल बोकड आहेत, गाबणी पाटी आहेत, जनलेल्या पाटी आहेत, त्यांच्या खाली बच्चे आहेत. टोटल मित्रांनो 80 नग इथं तुम्हाला घ्यायला भेटतील, तुम्ही बघू शकतात. फक्त याच्यात 2-3 नग तुम्हाला असा हा अजमेरी सोजतमध्ये क्रॉस बघायला भेटेल, तो तिकडनं घेतलेला आहे त्यांनी. त्याच्यानंतर इकडे 1-2 तोतापुरीमध्ये क्रॉस तुम्हाला बघायला भेटेल, 2-4 नग आहेत, पण बाकी सगळे ओरिजिनल क्वालिटीमध्ये काम आहे, तुम्ही बघू शकतात. आता हा लॉट पूर्ण विकल्यानंतर इथपर्यंत मित्रांनो हा संपूर्ण लॉट विकला जाईल. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला हा माल लहान बच्चे आणून ते परत पुढच्या वर्षी तुम्हाला घ्यायला भेटतील.
हे दोन दादा.